हनुमान जी को प्रणाम. मान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूजा परमात्मा एक निवासस्थान नागपूर च्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नववे हवन भगवानजी नारायणजी वैले यांच्या निवासस्थानी पार पडले आणि एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच आपली लाडकी वाराणसी आई उपस्थित आहेत, आईंना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष दामोदररावजी सरोदे काका यांना सुद्धा माझा नमस्कार. गट नंबर आठचे नागपूरहून आलेले मार्गदर्शक लक्ष्मणकांतजी भोर भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. परसाडून आलेले मार्गदर्शक यांना सुद्धा माझा नमस्कार. या परिवाराचे मार्गदर्शक योगराज भाऊ उके यांना सुद्धा माझा नमस्कार. कामठीहून आलेले कोचे भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. तांडेकर भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. विगे भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय मन सेवक सेविका बाळगोपाळ सर्वनायक सद्बाधा नमस्कार. कारण का टाइम खूप कमी आहे आपल्यापासून, जास्त आपल्याला भाषण बोलायचं बी नाही, म्हणून या मार्गाचे आतापर्यंत बाबांनी दिलेले चार तत्व तीन शब्द पाच नियम या आधारित या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. मी उदासा या गावचा तुम्हाला एक अनुभव सांगतो. चार तारखेचा ज्या सेवकींच्या घरी कार्य होते नवं हवन आणि मंडळ, शब्दाचा वापर कसा करायचा आणि सेवकाला सेवक शब्द का बोलायचे. त्या सेवकींचे आता नवं हवन होतं चार तारखेला रुपेची शेंडे यांच्या घरी, आणि सेवकींना वाटलं का आज आपल्या घरी हवन आहे नवं आणि आपल्या गावामध्ये मंडळाचे सेवक आहे आणि बाबाच्या निवासस्थानचे पण मंडळाच्या सेवकाला जाऊन सांगून द्या. पण सेवक जेव्हा निघाला आणि मंडळाच्या जे सेवक होते यांच्या घरी सुद्धा सांगायला गेले की आपलं गाव होय, परिपूर्ण गावची एकता, गाव आपली संघटना कशी पाहिजे, आपले विचार कसे पाहिजे. बाबांनी काय सांगितलं आपल्याला एकता, मग आपण कसं राहिले पाहिजे एकता. भगवान त्याच्या कार्यात विगभावून सांगितलं मंडळाचे असे बाबाच्या निवासस्थानचे असे, पण आपण त्या कार्यात जायला पाहिजे. कारण का आम्ही ज्यावेळेस बाबाच्या निवासस्थानले गेलो रमेश भाऊ ठुमरीकर सोबत ह्या प्रश्नावर, कारण का आम्ही मी आपण बी म्हणजे मजुरी शाखेचे सेवक. तर पहिला प्रश्न विचारला होता मी, आम्ही जे या ठिकाणी मार्गदर्शक बनवून राहिलो, पण आम्ही जर या निवासस्थानचे मार्गदर्शक जर बनवले तर ह्या सेवकाल्या वर्धमान नगरच्या मंडळाच्या कार्यामध्ये जाणं हवनामध्ये जाऊ शकते का नाही जाऊ शकत, हा पहिला प्रश्न माझ्या आला. घ्यायचा नाही आपण, नंतरचा विचार नंतर. पण रमेश भाऊ ठुमरीकरनं पहिलाच प्रश्न सोडला, हे भगवंताचे कार्य आहे आणि तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला कुठेही भगवंताचे कार्य असेल त्या ठिकाणी तुम्ही जो जाऊ शकता, आमची काही रुकावट नाही. अशा पद्धतीने गाव त्या उदासा हेवती उमरेठ मध्ये हे प्रकरण झालं. म्हणून तो सेवक निघाला आणि सर्व सेवकाच्या घरी जाऊन सांगितलं का बाबा आज माझ्या घरी नववं हवन आहे, तुम्ही या. पण मंडळाच्या सेवकाच्या मुखातून शब्द का निघाला, तुला माझ्या घरी याला कोणी सांगितलं? सेवकाचं मन दुखवलं, वापस निघाला, घरी आला. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता त्याच्यावर परिस्थिती का घडून आली? शब्द तोलून बोलायचं, मार्गदर्शन शंभर होतील पण एकतरी अनुभव आपल्यापाशी ठेवा का आपण या मार्गात कसं वागलं पाहिजे आणि कोण्या पद्धतीने चाललो पाहिजे आणि आपल्या गावची सेवकाची एकता कशी पाहिजे. तर पहा, दुसऱ्या दिवशी सात वाजता साडेसहाच्या दरम्यान ज्या व्यक्तीनं त्या व्यक्तीला जो शब्द दिला, तुम्हाला सांगतो त्याच्या घरी का घडून आलं, त्या व्यक्तीची तब्येत सिरियस झाली आणि त्याला दवाखान्यात ऍडमिट केलं. अडीच ते तीन लाख रुपये लागून गेले, पण दुरुस्त झाला नाही. त्याला असा विचार आला का माझ्या हातून का चूक झाली, पण त्याला हे बी वाटलं का बाबाच्या निवासस्थानमध्ये आज या गावामध्ये जे नवं हवन होता ना, हा जो व्यक्ती मला सांगायला आला शेंडेजी, मी आज शब्दाचा वापर केला. सहाव्या दिवशी नाही तर तुम्हाला सांगतो शब्दाची सोडणूक झाली, अडीच लाख तर गेलेच तुम्हाला सांगतो, पण शब्द सोडणूक झाली, सेवक घराकड वापस आला. म्हणून शब्द तोलून बोला. हा माईक आहे, आपण मी काही बडबड करत असत, कारण काय हे शिक्षणच तसं आहे. जसा एखादा सरोदी कसा आहे ते आपल्या गावामध्ये तुमच्या घरी का होणार आहे, का जाणार आहे, हे सारं भविष्य सांगतो. एवढा जीवनाचा अभ्यास आपल्याला नाही, मरतपर्यंत शिकायचा आहे. पण शब्द चांगल्या प्रेमाने वागा, गावची एकता ठेवा. मंडळ असेल का बाबाचं निवासस्थान असेल, कार्यालय जा, हवनाले जायचं, सर्वाले बोलवायचं आणि आपल्या गावची एकता ठेवायची. तुमचं गाव जर एकता राहील तर सर्व स्वर्ग स्वर्ग सुंदर.
असं जर प्रत्येक सेवकाने जर आपल्या मनात जर विचार ठेवले तर आपण कोणत्याही तऱ्हेनं या बाबाच्या प्रसार आणि प्रचाराला मागं पडणार नाही. इतकेच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि आपली जागा घेतो. सर्वांना एक साथ माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार जी.
धन्यवाद. प्रकाशजी लांबाडे, मुक्काम गादा, बाबांचे सेवक, यांनी फार शिकण्यालायक मोलाचे अनुभव सादर केला.